तर मित्रांनो, काल शुक्रवार आणि आमची गुरं 11:30 वाजता बोकाळली रानातून घरी आणताना आणि सरळ इकडे खाली रोडवरती गेलीत. दुसऱ्या एक वाटेकडून आलीत. घराच्या रोज पाठीमागून यायचीत, माझ्या व्हिडिओत बघितला असाल रोजच्या वाटेने. पण काल रानात बोकाळलीत, पाडा आणि पाडीचा झूज लागला आणि गुरं सगळी बोकाळलीत. ती सरळ इकडे खालून रोडवरतून आली. तर आता मोरक्याला आणलाय पुढे आम्ही आणि बाकीची येत आहेत. 15-20 दिवसानंतर बैलांना असा बोकाळण्याचा सवय आहे. तर आता बाकीची गुरं येत आहेत मागून. हा आपला मोरक्या बैलाला पुढं लावला आहे, म्हणजे बाकीची गुरं येतील पाठीमागून त्याच्या. तर आता येत आहेत. हे बघा, बैल आले आहेत दोन. ह्या बैलांना काय मूड होतो काय माहीत नाही, 15-20 दिवसांत बोकाळणार म्हणजे बोकाळणारच. तर आता गुरं सगळे आले आहेत आमची इकडून, बघू शकता. आता वाड्यामध्ये नेतोय. 11:30 वाजलेत आणि पाऊससुद्धा खूप आहे. आता थोडा थांबला आहे आणि आता गुरं निघालेत वाड्यामध्ये. पाडा थांबला आहे मागे. हा बघा, हा पाडा विकायचा आहे. कोण गिराईक असेल तर नक्की सांगा. आणि खाली पाऊस काय मजबूत भरला आहे एकदम. आणि मित्रांनो, गुरं बांधल्याने हे बघा पावसाची एक सर आले. काल रात्रीपासून पावसाचा खूपच जोर वाढलेला आहे आणि आतासुद्धा जोरदार वाऱ्यासह पाऊस आला आहे. पाऊस काय जाईल असं वाटत नाही. रोजपेक्षा पावसाचा जोर आज वाढला आहे काल रात्रीपासूनच. हे बघा काय जोरदार सर आले. तुमच्याकडे सुद्धा असाच पाऊस आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. असं वाटतंय की मिरगच चालू झाला आहे आणि इतका पाऊस कालपासून रात्रीपासून पडतोय. असं वाटतंय की आता मासे वगैरे चढणार पुन्हा. चढणीचे मासे चढतात तसे मिरगात. वारासुद्धा खूप सुटलेला आहे. आणि मित्रांनो, आता पाऊस गेला आहे. 1 वाजला आहे दुपारचा आणि एक सर लागून गेला आहे मगाशी. थोडंसं ढगाळ वातावरण आहे. आता येईल थोड्या वेळानं पुन्हा.
हा मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज 1 तारीख शनिवार आणि सकाळचे आता 9 वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहे नदीवरती मासे पकडायला. आणि रात्री खूप पाऊस झाला आहे, जबरदस्त पाऊस झाला आहे. काल दिवसभर रात्रभर चालूच होता आणि आतासुद्धा खाली मजबूत भरला आहे. तर आता आम्ही नदीवर चाललो आहे, तिकडे जाऊन भेटूयात.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे नदीवर गरीने मासे पकडाय आणि पावसाने केला नाही सुरुवात. आम्हाला वाटलं थोडा वेळ थांबेल, पण येईपर्यंत पाऊस आलाच. आता काय मासेमाऱ्या देतोय की नाही माहीत नाही, बारीक बारीक लागतोय. आणि मित्रांनो, आम्ही आलो तो वरतून एक खाली पाते येत होतो, तर त्याला काठीने इकडे बाहेर उडवलं आहे आणि खूप फडफडत आहे आणि त्याचे पुढचे सुळे लागतात, त्याच्यामुळे इकडे मेराला आणलं आहे बाहेर. वरती साखळी आहे इथे नदीची, ते साखळीवरून मासे खाली उतरतात. तर हे बघा, आता आम्ही ते बाहेर आणलं आहे. हे काही गरीने वगैरे मारलं नाही आहे, हे आमच्यासमोर असंच आलेलं आहे. हे बघा, नशीब होतं एवढं मोठं पातं लागलं आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही हे 1 तास एवढे मासे मारले. खूप जबरदस्त पाऊस आहे, थांबलेलाच नाही पाऊस आम्ही आल्यापासून. ते इतके मारले, आता बारीक बारीक पडतोय. तर आता आम्ही घरी जातोय. 11:30 झालेत. खूप जबरदस्त पाऊस लागला मित्रांनो, थांबलेलाच नाही पाऊस, इतका पाऊस लागला आहे.
तर हे बघा, हे एवढे मासे आम्ही पकडले. हे एकच पातं भरपूर झालं. बघा केवढं मोठं पातं लागलं इथे. तर मित्रांनो, घरी आलो आणि मस्त फ्रेश झालो आणि पाऊस तर खूप जोरदार लागत होता. नदीवर थांबला होता. आल्यानंतर एक जोरदार सर लागून गेले आणि आता थांबला आहे आणि खाली पुन्हा खूप जोरदार पाऊस भरलेला आहे. हे बघा काय काळं काळं केलं नाही. आता पुन्हा येईल वाटतंय. आला तर तुम्हाला दाखवतोच केवढी मोठी सर येते ती. आणि हे बघा इकडे मळ्यात आणि पाणी वगैरे किती साठलं आहे ते. खूप पाऊस लागतोय. तर मित्रांनो, हे बघा एक जोरदार सर लागून गेली आणि आता बारीक बारीक पडतोय. भरला होता तेवढा पडून गेला आणि आता ही संततधार लावला नाही. आता ही किती वेळ ठेवेल हे काय माहीत नाही. हे बघा असा पाऊस चालू आहे, मध्यम व जोरदार.
तर मित्रांनो, आतासुद्धा पावसाची एक सर जोरदार लागून गेली आणि आता ही 1 वाजला आहे आणि काल रात्रीपासून खूप जोरदार पाऊस सुटला. एकदम जोरदार सरी पावसाच्या येत आहेत. 1-2 तास आला की 1-2 तास जायतच नाही. आज नदीवर गेलो होतो तर थोडेसे मासे भेटलेत, ते त्या परेश विचारायला देऊन टाकलेत. काल आमच्याकडे खेकडे होते, तर तो व्हिडिओ बघत नसाल, काल खेकडे किती डब्यात पकडले होते तो व्हिडिओ नक्की बघा. आणि जबरदस्त पाऊस पडतोय, असं वाटतंय की मिरगच चालू झालं आहे आणि आता पुन्हा चढणीचे मासे चढतायत की काय. तो खूप पाऊस पडतोय. तुमच्याकडे असंच पाऊस पडतोय का ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.